पाहिजे आपल्या काय पाहिजे दुसरं.
नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य सरकारच्या वतीने त्याचबरोबर गिरीश भाऊ महाजन युवा फाउंडेशन तथा रुबी स्टार हॉस्पिटल अ, जामनेर यांच्या माध्यमातून आज पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीच्या गावामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अ, डोक्याच्या केसापासून तर नखांपर्यंत अ, नागरिकांना होणारे त्रास, आजार यामध्ये तपासले गेले आहे. या ठिकाणी अ, पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांनी देखील या ठिकाणी आवाहन केलं आहे. आप्पा, काय सांगाल?
नाही नाही निश्चितपणे आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचे मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःची ओळख ही आरोग्य दूत म्हणून निर्माण केलेली आहे. गेल्या मी देखील पंधरा वीस पंचवीस वर्षापासून पाहतोय की ते सातत्याने नुसत्या आपल्या जामनेर मतदारसंघातच नाही, जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ख्याती आहे की त्यांनी या संपूर्ण राज्यातल्या गोरगरीब रुग्णांसाठी एक चांगल्या पद्धतीची तत्परतेची सेवा निर्माण करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज ठीक आहे, आज महात्मा फुले असतील, मुख्यमंत्री आरोग्य सहायता निधी असेल, परंतु मागच्या पाच वर्षापूर्वी जर का आपण पाहिलं तर रामेश्वर भाऊ यांच्या माध्यमातून त्यांनी जी आरोग्य सेवा या ठिकाणी चालू ठेवलेली होती त्यावेळेस कुठल्याही सुविधा शासकीय दवाखान्यांमध्ये किंवा राज्यामध्ये नसताना शंभर टक्के या सगळ्या रुग्णांना एक चांगल्या पद्धतीची सेवा देण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे या गोरगरीब रुग्णांचे आशीर्वाद आतापर्यंत भविष्यातही भाऊंच्या पाठीशी आहेत, यात माझ्या मनामध्ये काही शंका नाही. परंतु आजच्या या नियोजनाच्या निमित्तानं मी भाऊंना देखील आज या निमित्तानं विनंती करू इच्छिणार आहे की ते जरी आज आरोग्यमंत्री नसले तरी आरोग्याच्या संदर्भातल्या प्रचंड अशा मोठ्या आयडियाज भाऊंच्या डोक्यामध्ये असतात. मी आज या निमित्तानं त्यांना विनंती करणार आहे की आपण जेव्हा ग्रामीण भागामध्ये फिरतो, द्वारदर्शनाला जातो, त्यावेळेस जर का आपण रुग्णांची चौकशी केली किंवा याची डेथ कशी झाली तर त्याच्यात सत्तर टक्के रुग्णांची डेथ ही पॅरालिसिस किंवा ब्रेन हॅमरेज होऊन होते. आणि याच्यात जर का आपण पाहिलं तर पॅरालिसिस आणि ब्रेन हॅमरेज होण्यामागचं कारण हे आहे की त्याचा बीपी शूट होतो किंवा शुगर डिटेक्ट त्याची नसते आणि त्याच पद्धतीने म्हणजे त्याच तोच आजार घेऊन आमच्या ग्रामीण भागातला गोरगरीब मजूर शेतकरी हा ते सगळे आजार अंगावर घेऊन फिरतो आणि त्याचा कुठेतरी त्याला दुष्परिणाम भोगावा लागतो. म्हणून माझी आरोग्य विभागाला, माननीय गिरीश भाऊ आरोग्य दूत आहेत, माझी गिरीश भाऊंना या निमित्तानं विनंती आहे, आरोग्य मंत्र्यांना तर आहेच, माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील मी निवेदन देणार आहे की आपल्याला खऱ्या अर्थाने आता एक विषय आपल्याला घ्यावा लागणार आहे, तो म्हणजे ग्रामीण भागातल्या तमाम नागरिकांचं, मोलमजुरांचं, शेतकऱ्यांचं बीपी चेक करून, त्याची शुगर चेक करून त्याला आयुष्यभरासाठी बीपी आणि शुगरची ट्रीटमेंट ही मोफत देता येईल का, की जेणेकरून ग्रामीण भागातला जो आज पॅरालिसिस किंवा हार्ट अटॅक येऊन जो गोरगरीब रुग्ण वाढतोय आणि नेमकी ह्या स्कीमा मेडिसिनच्या ह्या गोरगरिबांना किंवा ग्रामीण भागामध्ये नाही आहेत, त्या जर का उपलब्ध करून देता आल्या तर निश्चितपणे हे जे काही माणसांचं आयुष्य आज घटताना दिसतंय ते कुठेतरी हेच आयुष्य आपल्याला भविष्यात वाढताना दिसेल असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आज भाऊंना गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीची रुग्णांची सेवा करताय, परमेश्वर त्यांना या रुग्णांची सेवा करण्याकरता, या समाजाची सेवा करण्याकरता प्रचंड उदंड निरोगी धनदायी आयुष्य देव, त्यांना प्रचंड यश लाभो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण राज्य सरकार कोट्यवधी रुपये हे रुग्ण नागरिकांच्या आरोग्यासाठी खर्च करतं, परंतु अ, नागरिक याचा लाभ घेत नाही. तर आपण श- शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपण काय लाभ काय आवाहन करावं?
हो, निश्चितपणे एक चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या गोरगरीब गरजू लोकांना या निमित्तानं आव्हान करेल की आपल्या या युतीच्या सरकारने, माननीय मुख्यमंत्री असतील, दोघेही उपमुख्यमंत्री असतील, या दोघांनी इतका सुंदर या ठिकाणी निर्णय घेतला आहे की जवळपास हजार बाराशे आजार या सगळ्या याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. जवळपास नऊशे का साडे नऊशे हॉस्पिटल या महाराष्ट्रातले याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. त्याच्यामुळे फक्त माहिती नसल्यामुळे आमचा हा गोरगरीब रुग्ण जो आहे तो नाळला जातो. त्याच्यामुळे माझी सगळ्या लोकांना, सगळ्या रुग्णांना आपल्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही एकदा डॉक्टरकडे गेल्यानंतर चेक करा, आपल्याला शंभर टक्के तो आजार महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये तो कव्हर केलेला आहे. आणि आभाचं कार्ड जर का असेल तर आपली आता याची मर्यादा ही पाच लाखापर्यंतची केलेली आहे. त्याच्यामुळे पाच लाखापर्यंत होत असलेला खर्च हा आपल्याला शंभर टक्के मोफत आहे. परंतु अनेक डॉक्टर असे कलाकार आहेत की हे बिलं यायला त्यांना चार सहा महिने वर्षभर शासनाकडून लागतात आणि म्हणून ते समोरच्याची परिस्थिती बघतात की हा पैसा देऊ शकतो का, मग त्यावेळेस तो त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं कारण त्या रुग्णाला दाखवतात की तुझा हा आजार बसत नाही, याला आता ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे, फास्ट जर का ट्रीटमेंट केली नाही तर त्याचा जीव जाऊ शकतो, अशा काहीतरी वेगवेगळ्या खोट्या भूलथापांना त्या रुग्णांना देतात. त्याच्यामुळे निश्चितपणे मी रुग्णांना आपल्या माध्यमातून आवाहन करेल की जवळपास हजार बाराशे हजार आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास नऊशे हजार रुग्णालय या योजनेअंतर्गत घेतलेले आहेत. त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण प्रॉपर सल्ला घेऊनच रुग्णांना त्या ठिकाणी न्यावं एवढी एक आग्रहाची विनंती करेल.